नमस्कार, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. तर मैत्रिणींना सकाळी सकाळी असं वातावरण आहे घरासमोर आपल्या. तर बघा नऊच वाजले ते, पण खूप सारा उन्हाचा जास्त झालेला आहे. इकडं आपल्या वावरामध्ये खत देखील शेणखत पांगवलेलं आहे. आता काही ना काही माल करावा लागणार आहे, आपलं वावर आहे मोकळं. तर मैत्रिणींनो आज आपण सकाळी सकाळी बनवणार आहे ते कुरडई कांदा. तर मस्तपैकी कुरडई कांद्याची रेसिपी बनवणार आहे. तर चला आता घरामध्ये जाऊन आपण कुरडई कांदा बघणार आहोत. आणि अंगणामध्ये फुलं देखील किती, आपली उन्हाळा दिवस आहे पण पोटभर अजून पाणी भेटते म्हटल्यावर एकदम टवटवीत दिसत आहे ते मैत्रिणींनो. तर बघा सगळीकडं मस्तपैकी आपले अंगणामध्ये फुलं उमललेले आपल्याला दिसत आहे. ते इकडं गुलाब, तर केशरी गुलाबी किती छान उमललेला आहे मैत्रिणी, सगळे मस्त फुलं उमललेली दिसत आहे ते. इकडंही पिवळा कलरचा गुलाबी. तर चला आजची रेसिपी आपण घरामध्ये जाऊन बघणार आहे ते कुरडे कांद्याची. तर आज आपल्याला बनवाय घ्यायचा आहे कोरडई कांदा. तर हे बघा इथं कुरड्यांचा भुगा केलेला आहे कुरडई, आणि त्यामध्ये घालणार आहे इथं कांदा. तर कुरडई कांद्याची मैत्रीण भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर कट करून घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहेत. आता कांदा कट करून घेते. आणि ह्या कुरड्याचा जो काही भुगा आहे मैत्रीण याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर हे बघा असं मी एक तांब्याभर पाणी ओतून ठेवते. आणि हा म भुगा फक्त आपल्याला दहा मिनिट भिजून द्यायचा आहे. तोपर्यंत कांदा वगैरे कट करून घ्यायचा आणि मग हा कुरडई कांदा आपण करणार आहोत. तर चला अगदी झटपट आणि भाजीला काही नसल्यावरती करण्यासाठी हा कुरडई कांदा एकदम पटकन होतो. आता ह्या कुरड्याच्या कांद्यामधून आपण ह्या भुग्यामधून पाणी निथळून काढले आणि सुक्का फडफडीत झालेला आहे. तर इकडे कांदा कट करून ठेवला आहे, मिरची कट करून ठेवली. आता कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. आता तेल गरम झाल्यानंतर थोडंसं क जिरी मोहरी टाकायची मैत्रिणींनो. तर जिरी मोहरी मस्तपैकी तडतडून देऊ आपण. त्यानंतर कट केलेला कांदा आणि हिरवी मिरची.
तर झटपट मैत्रीण हा कुरडई कांदा होतो, कारण ह्या कुरडईच्या भुग्यामध्ये कांदा टाकून आपण करतो म्हणून याला नाव पडलेलं आहे कुरडई कांदा. तर गावाकडे काही भाजीला नसलं की अगदी झटपट हा कुरडई कांदा होतो. तर आता जरा आपण पाच मिनिट हा कांदा परतून देणार आहे. मग याच्यामध्ये हळद पावडर आणि चवीनुसार मीठ आणि भुगा टाकून देणार. अगदी झटपट ही आपली रेसिपी बनते. तर छान असा आपला कांदा परतून झालेला आहे इकडं मैत्रिणी मस्तपैकी. त्यामध्ये आता थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची. तर जास्तीचे अजिबात काहीच मसाले टाकायचे नाही आहेत, अगदी हिरवी मिरची आणि जिरी मोहरी आणि थोडीशी हळद बस, याच्यामध्येच आपला हा कुरडई कांदा होणार आहे. आता कांदा छान परतवल्यामुळे आता हा भुगा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे मैत्रिणी. आणि याच्यामध्ये मीठ असतंच आहे, आधी आपल्या कुरडईला मीठ असतं म्हणून अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण जास्त मीठ टाकायचं नाहीये. तर एवढंसंच मीठ बास होणार आहे, कारण आपल्या कुरड्यांमध्ये आधीचच मीठ असतं म्हणून खारट व्हायला नको आहे. तर बघा इकडे अगदी झटपट एकदम भन्नाट ही रेसिपी होती आपली आणि चव देखील अप्रतिम लागती. तर सगळ्यांनी असा कुरडई कांदा करून बघा. गावाकडे नेहमी असा भाजीला नसल्यावरती कुरडई कांदा बनवतो मैत्रिणींनो. अगदी एक मिनिटामध्येच आता वाफ पकडली की आपली इथे ही भाजी तयार झालेली आहे कुरडई कांद्याची. बघू शकताय कशी दिसते मस्तपैकी भाजी. तर झाली आपली आता ही भाजी तयार. आता इथे आपली भाजी एकदम झालेली आहे मस्तपैकी. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची मैत्रिणी आणि एकदा आपण असं हलवून घेणार आहे. आता मी गॅस बंद केलाय. तर बघा आपली भाजी एकदम मस्तपैकी झालेली आहे. आपण इथे आता एका डिशमध्ये ही भाजी काढून घेणार आहे मैत्रिणी. तर बघू शकताय मैत्रिणी कशी भाजी दिसते, एकदम भन्नाट. तर अशी रेसिपी सगळ्यांनी बनवून बघा. तर बाय मैत्रिणींनो.